शहरामध्ये अशी चर्चा आहे, मतदारसंघात लोकसभा आपण निवडणूक लढवणार आहात, तर कोणत्या पक्षाकडून आपण निवडणूक लढणार आहात आणि आपल्या निवडणुकीचे मुद्दे काय आहेत?
मी निवडणूक लढविणार आहे. महायुतीतर्फे मला उमेदवारी मिळावी यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. महायुतीतर्फे उमेदवारी मिळाली नाही तर मी इतर पक्षातर्फे प्रयत्न करीत आहे. कुठल्याच पक्षाचे मिळाले नाही तर मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहणार आहे.
नाही, असं ऐकण्यात आलेलं आहे की तुम्ही प्रहार संघटनेकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहात.
त्यांच्याकडे सुद्धा मी अजून बच्चू कडूकडे गेलेलो नाही आहे, पण तो सुद्धा माझा प्रयत्न चालू आहे. पण मी त्यांच्याशी अजून संपर्क केला नाही. महायुतीचं काय होतं ते बघून मी तिकडे संपर्क करेन.
नाही, महायुतीच्या कोणत्या नेत्यांशी आपला संपर्क झालेला आहे?
मी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना भेटलो ना.
मुख्यमंत्री काय आश्वासन मिळालेलं आहे आपल्याला?
नाही, त्यांनी माझा प्रस्ताव बघितला, ठीक आहे, आम्ही विचार करू. ते एकदम शब्द देत नाही ना, त्याला अनेक नेत्यांचा सल्ला घ्यावा लागतो, कार्यकर्त्यांचा. मी त्यांना 17 तारखेला रामनवमी रात्री 2 वाजता भेटलो पुण्याला.
महायुतीकडून तर आपले पैठणचे आमदार मंत्री.
त्यांना मिळालं किंवा नाही याची अजून खात्री झालेली नाही आहे. भुमरे साहेबांना निवडणूक लढवण्याची इच्छा नाही असं आम्हाला समजतं. आम्ही काही त्यांच्या तोंडून ऐकलेलं नाही.
नाही, विनोद पाटील पण इच्छुक आहेत.
असू द्या, स्वतंत्र भारत आहे, एनीबडी can contest.
नाही, आपण अनेक वर्ष काँग्रेसमध्ये पण काम केलेलं आहे, निष्ठावंत कार्यकर्ते राहिलेले आहे. काँग्रेसकडून काही संपर्क वगैरे काही महाविकास आघाडीकडे?
नाही केला मी, कारण महाविकास आघाडीतर्फे चंद्रकांत खैरे साहेब उभे आहेत ना, त्याच्यामुळे मी प्रयत्न नाही केला. महायुतीचा उमेदवार लवकर ठरत नाही म्हणून मी हा प्रयत्न सुरू केला.
मुद्दे काय आहे आपले निवडणुकीचे?
निवडणुकीचे अनेक मुद्दे आहेत. या औरंगाबाद मतदारसंघामध्ये अनेक तरुण बेकार आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यांना रोजगार नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे खेड्याखेड्यामध्ये आम्ही जातो, शहरामध्ये जातो, वस्तीमध्ये, विशेषतः दलित वस्ती, मुस्लिम वस्ती, या ठिकाणी लोकांना राहण्यासाठी घर नाही. महिलांना आणि पुरुषांना, तरुण तर आहेत, तरुण व्यक्तींना काम नाही, तरुण तरुणींना काम नाही, पण जे थोडे वयस्कर आहेत, समजा 30-40च्या वर, 40च्या आसपास, त्यांनाही काम नाही. आम्ही महिलांना आता घरोघरी काम दिलेलं आहे. आम्ही मसाला पॅकिंगचं काम दिलेलं आहे, मसाला विक्रीचं काम दिलेलं आहे, महिलांना आपण प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यांना ब्युटी पार्लर, ड्रेस मेकिंग, नंतर केक तयार करणे, रेडीमेड गारमेंट, नर्सिंग अशा अनेक अभ्यासक्रमावर त्यांना ट्रेनिंग दिलं आहे, युवकांना ट्रेनिंग दिलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण या महिलांना, युवकांना स्वावलंबी करत आहोत. तळागाळापासून आपण प्रयत्न चालू केलेले आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, घरकुल नाही आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर आहे, पाणी पिण्याची समस्या आहे, शेतीसाठी सुद्धा पाण्याचा प्रश्न प्रत्येक वर्षी तो असतो. तर आम्ही आमच्या तालुक्यामध्ये सुरुवात केलेली आहे की गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार. अनेक धरणामध्ये खूप गाळ साचलेला आहे. उदाहरणार्थ आमचं वैजापूर तालुक्याचं ढेकू धरण घ्या आपण, खूप गाळ साचलेला आहे. गाळ साचल्यामुळे त्याची पाणी साठण्याची क्षमता कमी झालेली आहे, म्हणून तिथं आम्ही गाळ काढण्याचं काम सुरू केलं आहे. इतर आणखी काही गाव आहे, रघुनाथपूरवाडी आहे, अनेक गावामध्ये आम्ही गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार या योजनेमध्ये काम सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांना योजना केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार जाहीर करत आहे, पीक विमा वेळेवर मिळत नाही, PM किसान योजनाचा लाभ मिळत नाही, श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, या अशा अनेक योजना आहे की ज्या सरकारी यंत्रणेकडून दुर्लक्षित आहेत.
मग आपल्याला असं वाटतं का मोदी सरकार निष्फळ ठरलेलं आहे 10 वर्षात?
मी प्रत्येक मी असं म्हणणार नाही.
मग आपण तर म्हणताय पीक विमा मिळत नाही, हा पाण्याची दुरावस्था आहे, शेतकरी संकटात आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे.
त्यांनी हे बघा, ऐका,
आपण तर म्हटलं आता
आहे ना, याचा अर्थ असा नाही की सरकार पूर्ण अपयशी आहे. सरकारच्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचत नाही.
खुश आहे आपण सरकारच्या कामात.
याचं कारण असं की सरकारी यंत्रणा जी आहे, शासकीय कर्मचारी आहे, एक योग्य प्रकारे त्या योजना हाताळत नाही, एक मुख्य कारण आहे. दुसरं कारण असं आहे की सरकार योजना जाहीर करत आहे, परंतु त्यासाठी लागणारा जो निधी असतो, फंड, तो सरकार लवकर पुरवत नाही आणि त्यामुळे जे काही लाभार्थी असेल त्यांना फायदा होत नाही. आणखी एक मुद्दा दिव्यांग व्यक्तींचा आहे. कितीतरी दिव्यांग व्यक्ती, 5% दिव्यांग व्यक्ती म्हणजे 20 लाखाच्या 5% किती होतात, 10% होत. या तालुक्यात आपल्या औरंगाबाद मतदारसंघामध्ये जवळ 1 लाख दिव्यांग व्यक्ती आहेत. त्यांना रोजगाराचं साधन नाही, त्यांना अवजार, त्यांना साहित्य नाही, श्रवणयंत्र मिळत नाही, सायकल मिळत नाही. आम्ही आमच्या तालुक्यामध्ये वैजापूरमध्ये 1000 लोकांना मदत मिळवून दिली. मी स्वतः काही सायकली वाटल्या आहेत. असो, तर महत्त्वाचा प्रश्न आहे रोजगार आणि घरकुल. बाकी इतर जे प्रश्न आहेत, आरोग्यसेवा, बहुतेक सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर राहत नाहीत. उपजिल्हा रुग्णालय जे आहेत, कन्नडला आहे, औरंगाबादला आहे, वैजापूरला आहे, तिथं साहित्याचा उपयोग होत नाही, डॉक्टर राहत नाही. आमच्या वैजापूरमध्ये 16 डॉक्टर आहेत. 16 डॉक्टरपैकी दररोज 3 डॉक्टर राहतात, बाकी डॉक्टर पुढच्या आठवड्यात येतात, नंतर पुढच्या आठवड्यात येतात, असे 3-3 4-4 शिफ्ट करतात आणि ते इथं राहून फुकट पगार घेतात.
नाही, पण हे सरकारच निष्फळ आहे म्हणून असं चालू आहे ना, हे असं झालं तर.
हे सरकार निष्फळ आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही.
नाही, महायुतीचं आपल्याला उमेदवारी अगर नाही मिळाली तर आपण अपक्ष निवडणूक लढवणार आहात प्रहारकडून आणि बसपा वगैरे काही?
हां, हे प्रहार नंबर 2 क्रमांक, नंबर ना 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 नंबर 3 अपक्ष, महायुती, प्रहार आणि अपक्ष असं सध्या आहे.